एक गिधाडाने सांगितले की स्वर्गात जाण्याचा खरा हक्कदार कोण असतो आणि असे कोणते पाप आहे की जे केल्यामुळे मनुष्याला नरकलोकात जावे लागते. मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. एका दाट जंगलात एक गिधाड आणि त्याची पत्नी राहत होते. दोघेही एका उंच झाडावर आपले घरटे करून राहत होते. गिधाड खूप समंजस आणि दूरदृष्टी होता, तर त्याची पत्नी थोडी भावूक आणि अधीर स्वभावाची होती. एके दिवशी गिधाड आणि त्याची पत्नी आपल्या पिल्लांसोबत भोजन करत बसले होते. तेव्हाच गिधाडाच्या पत्नीची नजर एका मनुष्यावर पडली, ज्याला yamraj जंजिरांनी बांधून यमलोकाकडे घेऊन जात होते. हे दृश्य पाहून गिधाडाची पत्नी घाबरून जाते आणि आपल्या पतीला म्हणते, हे प्रियवर, त्या मनुष्याला अशा जंजिरात बांधून कुठे नेले जात आहे? तेव्हा गिधाड म्हणतो, हे प्रिये, या संसारात प्रत्येक मनुष्य काही ना काही कर्म करतो. कोणी चांगले कर्म करतो तर कोणी वाईट, आणि त्या त्या कर्मांच्या अनुसार त्यांना त्या कर्मांचे फळ भोगावे लागते. काही लोकांना स्वर्ग मिळतो तर काहींना yamraj नरकात विविध प्रकारच्या शिक्षा देतात. तेव्हा गिधाडाची पत्नी विचारते, हे प्राणनाथ, असे कोणते पुण्यकर्म आहेत ज्यामुळे स्वर्ग मिळतो आणि असे कोणते पाप आहे की जे केल्यामुळे मनुष्याला नरकलोकात जावे लागते? त्यावर गिधाड म्हणतो, प्रिये, हे मी पुन्हा एका कथेच्या माध्यमातून सांगतो की पूजापाठ, यज्ञानुष्ठान आणि जपतप करूनही काही मनुष्य नरकात का जातात आणि उलट अत्यंत घोर पाप करूनही काहींना स्वर्गाची प्राप्ती कशी होते. ही कथा ऐकल्यावर तुझे सर्व प्रश्न मिटतील. ही कथा संपूर्ण मानवजातीसाठी कल्याणकारी आहे. जो मनुष्य ही कथा लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकतो त्याचे सहस्र पाप नष्ट होतात आणि मृत्यूनंतर त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. तेव्हा गिधाडाची पत्नी म्हणते, हे प्रियवर, तुमच्याकडून ही कथा ऐकणे माझ्यासाठी मोठे सौभाग्य आहे. मी ही कथा ध्यानपूर्वक पूर्ण ऐकेन. आपण कथा सुरू करा. त्यावर गिधाड कथा सांगायला सुरुवात करतो. हे प्रिये, हे प्राचीन काळातील गोष्ट आहे. द्रविड देशातील एका नगरात एकाच वेळी पाच मनुष्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमराजांच्या आज्ञानुसार दोन देवदूत त्या पाचही लोकांना यमलोकात घेऊन गेले.
जेव्हा त्या पाच आत्मा यमलोकात पोहोचतात तेव्हा तेथील अद्भुत दृश्य पाहून घाबरून जातात. त्यांचे शरीर थरथर कापू लागते. काही वेळाने देवदूत त्यांना यमराजांसमोर उभे करतात. यमराजांची विशाळ काया पाहून ते भेदरतात. यमराजांच्या शेजारी चित्रगुप्त बसलेले होते. त्यांच्या हातात त्या पाचही मनुष्यांचे जन्म, मृत्यू आणि कर्मांची पत्रिका होती.
जेव्हा त्या पाचही व्यक्तींनी आजूबाजूला पाहिले तेव्हा त्यांनी पाहिले की यमदूत प्राण्यांना जबरदस्तीने मारत ढकलत पुढे नेत होते. काही मनुष्य मोठ्याने ओरडत करत होते तर काही मनुष्य अत्यंत आनंदाने पुढे चालत होते. नंतर त्यांनी बाजूला नजर फिरवली तर त्यांनी पाहिले, एका द्वारातून सुंदर तेजस्वी प्रकाश चमकत होता आणि त्याच्या शेजारी असलेल्या दुसऱ्या द्वारातून अग्निप्रमाणे धगधगणारी ज्वाला बाहेर येत होती. हे भयानक दृश्य पाहून ते पाचही जण एकमेकांशी बोलू लागतात आणि स्वतःच्या पापांविषयी चर्चा करू लागतात. त्या पाचांपैकी चार लोकांनी आयुष्यात भरपूर पापं केलेले असतात आणि त्यांना जाणवते की ते चारही आता निश्चितच नरकात जाणार आहेत. त्या चारामध्ये एक चोर होता, एक वेश्या होती, एक विद्वान ब्राह्मण होता, एक सेनापती होता आणि पाचवा होता एक श्रीमंत व्यापारी. हे पाचही जण स्वतःच्या कर्मांचे फळ भोगण्यासाठी तयार होतात. मग एक एक करून सर्व पापी आणि पुण्यात्मे पुढे जाऊ लागतात. ते चारही एकमेकांच्या पापांविषयी सांगायला सुरुवात करतात. पहिला बोलतो चोर, पूरण. चोर आपली कथा सांगत म्हणतो की माझं नाव पूरण आहे. मला ठाऊक आहे की मी आयुष्यभर खूप पाप केले आहेत. मी इतरांचे धन चोरले, त्यांना दुःख दिले आणि कधीकधी त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांना खूप छळले, त्रास दिला, काहींचे आयुष्यही बर्बाद केले. मलाही माहीत होतं की मी जे करत आहे ते चुकीचे आहे, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. माझं कुटुंब भुकेने तडफडत होतं आणि मला कुठेच काम मिळत नव्हतं. सर्वजण मला धुतकारून हाकलून लावत होते. शेवटी मी हार मानली आणि चोरीचा मार्ग स्वीकारला. चोरून मिळालेल्या पैशातून मी माझ्या कुटुंबाचं पोट भरलं, पण आज मला अतोनात पश्चात्ताप होतोय की मी किती लोकांना दुःख दिलं. पूरण रडू लागतो. त्याचा आवाज थरथरतो. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा स्पष्ट दिसत असते. नंतर बोलते वेश्या वत्सला. वत्सला वेदनांनी भरलेल्या आवाजात म्हणते की माझं नाव वत्सला आहे. मला माहीत आहे की शास्त्रांनुसार परपुरुष संबंध ठेवणारी स्त्री नक्की नरकात जाते आणि तिला कठोर शिक्षा भोगाव्या लागतात. पण मी हे सर्व जाणून बुजून केले नाही.
लहान असताना एका दुष्ट माणसाने माझं अपहरण केलं आणि जबरदस्तीने या घृणास्पद व्यवसायात ढकललं. मला वेश्या बनवलं गेलं, पण माझी इच्छा नव्हती. मीही इतर स्त्रियांप्रमाणे सन्मानाने जीवन जगू इच्छित होते, पण माझ्याकडे मार्ग नव्हता. वत्सला जोरात रडू लागते. तिच्या चेहऱ्यावर संपूर्ण आयुष्याची वेदना उमटलेली असते. तिसरा बोलतो सेनापती हरिश्चंद्र. तो म्हणतो की माझं नाव हरिश्चंद्र आहे. मला वाटतं की आपल्यात सर्वात मोठा पापी मीच आहे. मी राजाचा सेनापती होतो आणि माझ्या पदामुळे लोकांवर जोर जबरदस्ती करावी लागली. युद्धात मी कित्येक सैनिक मारले, कित्येक निरपराध लोकांना दंड दिला, पण मी हे सर्व जाणून बुजून केले नाही. राजाच्या आदेशामुळे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मला हे करावं लागलं. पाप तर पापच असतं आणि त्यासाठी मला नरकात जावंच लागेल. आणि आता बोलतो ब्राह्मण बन्सीलाल. तो म्हणतो की आपल्यात सर्वात मोठा पापी मीच आहे. तुम्ही चुकून किंवा जबरदस्तीने पाप केले, पण मी तर विद्वान आहे. मला धर्म अधर्माचं ज्ञान आहे, तरीही मी लोभामुळे पाप केले. मी माझ्या ज्ञानाचा दुरुपयोग केला, लोकांकडून जास्तीची दक्षिणा घेतली, कधीही कुणाला मोफत ज्ञान दिलं नाही. धर्मशास्त्र सांगतात की जो विद्वान जाणीवपूर्वक पाप करतो तो निश्चितच नरकात जातो, म्हणून नरकात जाणं माझं निश्चित आहे. बन्सीलालच्या डोळ्यात पश्चात्तापाचे पाणी उभे राहते. तो लज्जित होतो.
या चार जणांच्या गोष्टी ऐकून मूळचंद, जो एक घमंडी, अहंकारी आणि धनवान व्यापारी होता, मोठ्याने हसू लागला. त्याच्या हसण्यात त्याचा अहंकार आणि घमंड स्पष्ट दिसत होता. तो त्या चारही जणांची थट्टा करत म्हणाला, तुम्ही चौघे तर इतके मोठे पापी आहात की तुम्हाला नरकात जाणेच भाग आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढे घोर पाप केलेत की yamraj तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. तुम्हाला नरकातील भयंकर यातना भोगाव्या लागतील. मग तो हसतच पुढे म्हणाला, मला वाटतं इथे या सगळ्यात सर्वात जास्त पुण्यवान मीच आहे. मी आयुष्यात खूप पूजापाठ केलेत, ब्राह्मणांना दान दिलंय, मरण्यापूर्वी मी गोदानही केलंय आणि आता माझे पुत्र माझ्या आत्म्याच्या शांतीसाठी मोठ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत आहेत. ते माझ्यासाठी श्राद्ध, तर्पण, दान, यज्ञ करत आहेत. माझ्या दोन पत्नी आणि चार पुत्र माझ्या मोक्षासाठी सतत प्रयत्न करीत आहेत. मी आयुष्यात कधीही पाप केलं नाही आणि केले असेलही तर माझ्या पुत्रांच्या श्राद्धामुळे माझी सर्व पापं नष्ट होतील. मी तर दररोज सकाळी देवाची पूजा करायचो, मंदिरात जायचो, अतिथींचा सत्कार करायचो, भिक्षुकांना कधीच रिकाम्या हाताने परत पाठवलं नाही. मी खूप पुण्य केले आहेत. मला खात्री आहे की yamraj मला नरकात टाकणार नाहीत. मला तर निश्चितच मोक्ष मिळणार. हे म्हणत मूळचंद घमंडाने हसत राहतो.
आता त्या पाचही जणांची एक एक करून निर्णायक वेळ येते. सर्वांच्या कर्मांचे मूल्यांकन केले जाणार असते. पहिला चोर पुरण. चित्रगुप्त त्याचे कर्मपुस्तकातून पुरणचे सर्व पाप पुण्य वाचून दाखवतात. yamraj विचार करतात आणि मग निर्णय देतात की पुरणला स्वर्गात पाठवा. हे ऐकून पुरणच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद ओसंडून वाहू लागतो. तो थरथरत स्वर्गाच्या दिशेने चालू लागतो. दुसरी वेश्या वत्सला, तिचेही कर्मपुस्तक वाचतात. yamraj दीर्घ विचारानंतर म्हणतात की वत्सलाला स्वर्गात पाठवा. यमराजांचा निर्णय ऐकून वत्सला रडू लागते, पण यावेळी आनंदाने. तिला विश्वास बसत नाही की इतक्या मोठ्या अपराधानंतरही तिला स्वर्ग मिळतो आहे. तिसरा सेनापती हरिश्चंद्र. त्याचेही पापपुण्य तौलन केल्यानंतर yamraj आदेश देतात की यालाही स्वर्गात पाठवा. हरिश्चंद्र अत्यानंदाने हसतो. मागचे पाप त्याला सतावत होते, पण त्याचे प्रायश्चित्त स्वीकारले गेले होते. चौथा विद्वान ब्राह्मण बन्सीलाल. चित्रगुप्त लेखाजोखा वाचतात. yamraj काही क्षण शांत राहतात आणि मग म्हणतात की बन्सीलाल, तूही स्वर्गात जा. हे ऐकून ब्राह्मण पूर्णपणे चकित होतो. तो मनात म्हणतो, मी तर जाणून बुजून पाप केले, मग मला स्वर्ग कसा? परंतु यमराजांचा निर्णय मान्य करून तोही स्वर्गाकडे चालू लागतो.
त्या चौघांना स्वर्गात जाताना पाहून तो घमंडी धनवान व्यापारी खूप दुखी आणि क्रोधित होतो. तो विचार करू लागतो, धर्मराजांचा हा कसला न्याय? या पाप्यांना स्वर्गात जाण्याची संधी मिळतीये, मग मी केलेल्या पुण्यकर्मांचे काय? पापी आणि पुण्यवान दोघांनाही स्वर्गलोकात टाकणार का? धर्मराजांचा हा कसला न्याय? इतक्यात त्या धनवान व्यापारी मूलचंदाला यमदूत जोराने ढकलून म्हणतात, अरे पाप्या, पुढे चाल, तुला नरकात टाकणं जाणार आहे, yamraj तुला माफ करणार नाहीत. हे ऐकून मूलचंद घाबरतो आणि म्हणू लागतो, मी तर स्वर्गात जाणार, मी आयुष्यात बरीच पुण्यकर्मे केली आहेत, मी कधी पाप केलेले नाही. तो व्यापारी यमराजांसमोर येऊन उभा राहतो. yamraj त्याला पाहून चित्रगुप्तांना म्हणतात, चित्रगुप्ता, या दुरात्म्याच्या जीवनाचा लेखाजोखा सांगा. हे पाहून वाटते की हा नक्कीच पापी माणूस आहे. यमराजांच्या म्हणण्यानुसार चित्रगुप्त त्याचे कर्माचे लेखाजोखा पाहतात आणि यमराजांना सांगतात. मग yamraj त्याचे पाप आणि पुण्य यांचा तौलनिक विचार करतात आणि त्यात पापाचे पारडे जड ठरते. तेव्हा yamraj गंभीर आवाजात म्हणतात, अरे दुष्टा, तू तर फार मोठा अपराध केला आहेस जो अक्षम्य आहे. तू नरकात जाण्यास योग्य आहेस.
हे ऐकून मूलचंद घाबरून थरथरू लागतो. मग धैर्य एकवटत तो म्हणतो, हे धर्मराज, हे अन्याय आहे. मी आयुष्यात कोणतेही पाप केले नाही. मी नेहमी इतरांचे भले केले, कोणाचाही अहित कधी केला नाही. तरी तुम्ही मला नरकात का टाकत आहात? आणि माझ्या आधी गेलेले चार तर एकदम घोर पापी होते. त्यांनी मोठमोठी पापे केली होती. त्यांना तुम्ही स्वर्ग दिला. माझ्याशीच असा अन्याय का? जर असा अन्याय होत असेल तर पृथ्वीवरील माणूस पुण्यकर्म का करील? सगळेच पाप करायला लागतील. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून yamraj हसत म्हणाले, अरे दुष्ट माणसा, तू केलेले पाप त्या चौघांच्या पापांपुढे काहीच नाही. पण तुझ्या एका पापामुळे तुझे सगळे पुण्य नष्ट झाले. जर तू ते पाप केले नसतेस तर तूही स्वर्गात जाऊ शकत होतास. पण तू ते पाप जाणून बुजून केलेस, त्यामुळेच तू नरकात जाण्यास पात्र आहेस. मग yamraj पुढे म्हणाले, पहिला जो पुरण होता तो गरीब होता, पण त्याने कधीही आपल्या गर्वासाठी दुसऱ्यांना त्रास दिला नाही. त्याने कधीही असहाय्य किंवा गरिबांना हानी पोचवली नाही. पूर्णाचे हृदय दयाळू होते. त्याने अनेक भुकेल्यांना अन्नपाणी दिले. त्याचे पुण्य त्याच्या पापांपेक्षा जास्त बलवान होते, त्यामुळे त्याला स्वर्गमार्ग मिळाला. हे ऐकून व्यापारी मूलचंदाचे डोके खाली झुकले. त्याच्या डोळ्यात पश्चाताप दिसू लागला. पण यमराजांनी त्याला वेळ न देता पुढे सांगितले, दुसरी जी वत्सला होती ती वेश्या होती, पण तिने हा पापाचा मार्ग जाणून बुजून घेतला नव्हता. तिला जबरदस्तीने वेश्यवृत्तीत ढकलले गेले होते. पण आयुष्याच्या उरलेल्या काळात तिने पशुपक्ष्यांची सेवा केली. ती रोज पक्ष्यांना दाणा घालत असे, जखमी जनावरांची सेवा करत असे. तिच्या आत्म्यात करुणा होती. तिची ही पुण्यकर्मे तिच्या पापांपेक्षा जास्त होती, म्हणून तिलाही स्वर्ग मिळाला. मग yamraj पुढे म्हणाले, तिसरा जो सेनापती हरिश्चंद्र होता त्याने आयुष्यात अनेकांचे प्राण घेतले, पण तो आपल्या राजाच्या आज्ञेचे पालन करत होता. त्याला हे चुकीचे आहे हे ठाऊक होते, पण आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी, उपजीविकेसाठी त्याला ते करावे लागले. तरीही त्याने अनेक वेळा गरिबांची मदत केली. त्याने अनेकांना जेवण दिले आणि आपल्या पापांबद्दल पश्चातापही केला. त्यामुळे त्याचे पुण्य त्याच्या पापांपेक्षा जास्त ठरले आणि त्यालाही स्वर्ग मिळाला. हे ऐकून व्यापारी मूलचंदाचे डोके लाजीने खाली झुकले. त्याच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते.
पण यमराजांनी त्याला आपल्या अंतिम निर्णयासाठी तयार केलं. yamraj म्हणाले, त्या ब्राह्मण बन्सीलालने आपल्या जीवनात आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग केला होता. धनाच्या लोभापोटी त्याने आपल्या शास्त्रज्ञानाचा व्यापार केला, पण त्याने कधीही कोणाला संकटात सोडलं नाही. तो पापी असला तरीही भगवानाची पूजा करायचा आणि निश्चल मनाने गरजू लोकांची मदत करायचा. त्याने आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून अनेक गरिबांना मुक्ती दिली आणि त्यांना ज्ञानाचा खरा अर्थ शिकवला. त्याने केलेले हे सर्व पुण्य त्याच्या पापांपेक्षा मोठे होते, म्हणून त्यालाही स्वर्गाचा मार्ग प्राप्त झाला. हे ऐकून व्यापारी मूलचंद घाबरत यमराजांना म्हणाला, हे धर्मराज, त्यांनी जे पुण्य केले ते मीही केले आहेत, किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त केले आहेत. तरी मी असं कोणतं पाप केलं आहे ज्यामुळे मला नरकात पाठवलं जात आहे? मूलचंदाचं बोलणं ऐकून यमराजाने उत्तर दिलं,
हे दुष्ट मानवा, आठव, तू आपल्या धनाच्या अहंकारात येऊन एका अबला स्त्रीच्या इज्जतीवर हात टाकला होतास आणि जेव्हा तिने तुझ्यापासून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तूच तिच्यावर खोटा आरोप केला की तिने तुझ्या घरात चोरी केली आहे. एवढंच नाही तर तू तिच्यावर अनेक इतर आरोपही केले. तू लोकांसमोर तिला व्यभिचारिणी आणि वेश्या म्हणत तिच्या चरित्राचा नाश केला. तुझे हे अपमानजनक शब्द ऐकून त्या अबला स्त्रीने आत्महत्या केली. तू जीवनात अनेक पुण्य केलेस, पण या एकाच पापाने तुझे सर्व पुण्य नष्ट झाले. तुझ्या खोट्या आरोपामुळे एका निरपराध स्त्रीची इज्जत गेली आणि तिला प्राण द्यावे लागले. ती स्त्री तुझ्या सर्व पुण्यकर्मांची विनाशक ठरली. मनुष्याचे पुण्य आणि पाप हे दोन्ही त्याच्या कर्मांचे फळ असते. पण इतरांवर खोटे आरोप लावण्याचं पाप, ज्यामुळे एखाद्याला प्राण द्यावे लागतात, ते सर्वात मोठं असतं आणि त्याचं प्रायश्चित्त नाही. म्हणूनच तुला नरकात जाणं भाग आहे. हे ऐकून मूलचंद भयभीत झाला. तो थरथरत म्हणाला, हे धर्मराज, पण मी ते जाणून बुजून केले नव्हते. मला माहीत नव्हतं की माझ्या आरोपामुळे तिचा मृत्यू होईल. मी तर फक्त माझ्या धनाची रक्षा करत होतो. yamraj रागाने म्हणाले, अरे दुष्ट मानवा, मनुष्य ब्रह्महत्या, चोरी, मद्यपान अशा घोर पापांपासूनही प्रायश्चित्ताने मुक्त होऊ शकतो, पण इतरांवर खोटा आरोप लावण्याचं पाप, ज्यामुळे एखाद्याला प्राण द्यावे लागतात, ते अक्षम्य आहे. ते कधीही माफ होऊ शकत नाही. जो मनुष्य आपल्या स्वार्थासाठी इतरांना खोटं ठरवून त्यांच्यावर दोष टाकतो, तो या जगातला सर्वात मोठा पापी असतो. त्याच्या सर्व पुण्यकर्मांचा तत्क्षणी नाश होतो. म्हणूनच तू जे पुण्य केले होतेस ते त्या एकाच पापामुळे पूर्णपणे नष्ट झाले. मूलचंद रडत म्हणाला, हे धर्मराज, मी ब्राह्मणांची सेवा केली, दान केलं, पण हे एक पाप ज्याचा विचारही केला नव्हता की इतकं भयंकर असेल, माझी सर्व पुण्य नष्ट करेल, याचं काहीही प्रायश्चित्त नाही का? यमराजाने कठोर नजरेने पाहत म्हटलं, नाही. तू त्या निरपराध स्त्रीवर जे आरोप लावलेस त्याचं परिणाम म्हणजे तुझे सर्व पुण्य नष्ट झाले. आता तुला नरकातील यातना भोगाव्या लागतील, तेव्हाच तू या पापातून मुक्त होशील. इतकं सांगून यमराजांनी देवदूतांना आज्ञा दिली, या दुरात्म्याला नरकलोकातील अग्नीत फेकून द्या. देवदूतांनी आज्ञानुसार व्यापाऱ्याला नरकात नेऊन दाहक अग्निकुंडात टाकलं. मूलचंद धर्मराजांच्या कठोर निर्णयाने पूर्णपणे तुटून गेला. तो रडत राहिला, माफी मागत राहिला, पण देवदूतांनी त्याचं एकही ऐकलं नाही आणि त्याला नरकात टाकलं. मित्रांनो, पुढे गिधाड आपल्या पत्नीला सांगतो, हे प्रिये, अशा प्रकारे ते चौघेही पाप करूनही स्वर्गप्राप्ती झाले. पण त्या व्यापाराने असा जघन्य अपराध केला होता जो अक्षम्य होता. एखाद्या अबला स्त्रीवर खोटा आरोप करून तिचं चरित्र हनन करायला नको. स्त्री सदैव पूजनीय असते. स्त्री ही देवी स्वरूपा आहे. तिच्यावर खोटे आरोप लावणाऱ्या पुरुषाला महापाप लागते आणि तो नरकाचा अधिकारी ठरतो. म्हणून कोणाच्याही दुर्बलतेचा गैरफायदा घेऊ नये. परस्त्रीला सदैव माता समजावं. जो परस्त्रियांकडे चुकीच्या नजरेने पाहतो तो घोर पाप करतो.
हे प्रिये, मनुष्याने कधीही सत्याचा मार्ग सोडू नये, कारण सत्याच्या मार्गाने चालणाऱ्यालाच स्वर्गप्राप्ती होते. असत्याचा आश्रय घेतल्यास मनुष्याची सर्व पुण्य एका क्षणात नष्ट होतात. गिधाडाचं हे बोलणं ऐकून त्याची पत्नी म्हणाली, हे स्वामी, मला माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, पण माझ्या मनात आणखीन एक प्रश्न आहे. मोक्ष मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग कोणता आहे? गिधाड उत्तर देतो, हे प्रिये, ईश्वरावरील खरी भक्ती, प्रेम आणि समर्पण हा मोक्षप्राप्तीचा सर्वात सोपा आणि सहज मार्ग आहे. जेव्हा मनुष्य आपले कर्म ईश्वरार्पण करतो, तेव्हा तो अहंकार मुक्त होतो. मग तो सत्य मनाने ईश्वर स्मरण करतो आणि सर्व बंधनातून मुक्त होत मोक्षाच्या दिशेने पुढे जातो. हा अद्भुत ज्ञानमोती ऐकून गिधाडाची पत्नी अत्यंत आनंदित झाली आणि त्याचे आभार मानले.